दामोदरराव हे श्री स्वामींचे खूप मोठे भक्त होते. त्यांना स्वामींविषयी खूप काही चांगला अनुभव देखील होता. ते आणि त्यांची बायको दोघेही स्वामींच्या दर्शनाला जाण्याचा विचार देखील करायचे, परंतु काही कारणास्तव त्यांना ते जाता येत नसायचं. ते दोघे म्हणजे दामोदरराव आणि सौ भीमबाई सोलापूरमधल्या एका छोट्याशा गावात राहायचे. रोजच्या कामात खूपच धावपळ करणारे हे दोघे आयुष्यात कधीही कुणाची मदत मागितली नव्हती. पण दोघांच्या मनात एकच इच्छा होती बरं का, अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे एकदा तरी दर्शन घेण्याची. गुरुवारचा दिवस उजाडला. भीमबाईने रांगोळी काढली, गोड धूप लावला आणि स्वामींची मूर्ती समोर ठेवून प्रार्थना केली, स्वामी तुम्हीच बोलवा आम्हाला, दर्शन घडवावं. दामोदरराव ऑफिसला गेले होते. दुपारी घरी आल्यावर म्हणाले, भीमा उद्या सुट्टी घेतो, आपण अक्कलकोटला जाऊया, तुझं स्वप्न पूर्ण करूया. भीमबाईच्या डोळ्यात आनंद भरून आला. दामोदररावांनी दुसऱ्या दिवशीची अक्कलकोटची बस बुक केली. फारशी तयारी केली नव्हती, पण दोघांच्या मनात स्वामींच्या दर्शनाचं जादू होती. रात्री भीमबाईने स्वयंपाक करून बॅगेत काही पुरणपोळी आणि लाडू ठेवले. त्यांनी देवाजवळ हात जोडले, स्वामी दर्शन द्या आणि आम्हाला आशीर्वाद पण द्या. सकाळी सहा वाजता बस पकडण्यासाठी ते दोघे एस टी स्टँडवर आले. तिकीट काढताना भीमबाईने पर्स उघडली, पण कंडक्टर म्हणाला, सुट्टे पैसे नाहीत का? माझ्याकडे सुट्टे पैसे नाहीत, बाकीचे सगळे पण बंदेच पैसे देतात, त्यामुळे माझ्याकडे पण सुट्टे पैसे नाहीत, सुट्टे करून दे. बस लगेच लागते का? दामोदररावांनी समोरच लॉटरीचं दुकान पाहिलं. तेव्हा भीमबाई म्हणाली, त्या दुकानात काहीतरी घेऊन पैसे सुट्टे करूया, असं भीमबाई थोडंसं गोंधळूनच म्हणाली. हे लॉटरीचं दुकान वाटतंय, तिकीट घ्यायचं का? दामोदरराव हसले आणि म्हणाले, एकच घेतो, स्वामींचं नाव घेतलंय, उगाच घाबरायचं नाही, असं म्हणत दोघांनी हात जोडून मनोमन नमस्कार केला. श्री स्वामी समर्थ. मग तिकीट घेतलं, क्रमांक पाचशे सदुसष्ट. तिकीट घेतल्यानंतर त्याने पैसे सुट्टे दिले आणि नंतर ते बसमध्ये बसले. प्रवासात भीमबाईने तिकिटाकडे पाहिले. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, महाबंपर ड्रॉ, प्रथम बक्षीस बारा कोटी. आपल्याला का गं बाई? दामोदररावाने सहज विचारलं. भीमबाई हसून म्हणाल्या, आपल्यासारख्या लोकांना लोकांचं नशीब थोडं ना साथ देतं, पण स्वामींकडे काही अशक्य नाही. सुमारे तीन तासांच्या प्रवासानंतर ते अक्कलकोटला पोचले. स्वामींच्या दरबारात दर्शन घेतलं. भीमाईने डोळे मिटले आणि नकळत त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले. दामोदररावांनीही मनात काहीतरी प्रार्थना केली, स्वामी स्वामी आमचं नशीब बदलून द्या, काहीतरी चमत्कार करा. अक्कलकोटच्या स्टेशनवर पाय ठेवताच पाटील दाम्पत्याच्या चेहऱ्यावर वेगळंच समाधान उमटलं. जणू त्यांच्या मनात स्वामींचा वास आला. गरम उन्हातही त्यांच्या अंगावरून गारवा वाहत होता. क्षणभर दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. डोळ्यात अस्वस्थ तेज होतं. दामोदररावांनी विचारलं, भीमा सरळ मठात जाऊ का की अगोदर हॉटेल शोधू? भीमबाई म्हणाली, नाही, आधी दर्शन घेऊ, पोटाचं काही नाही, पण अगोदर मला माझ्या स्वामींना पाहून मन शांत करायचं आहे.
ते दोघे मठात पोचले. स्वामी समर्थांच्या समाधीसमोर प्रचंड गर्दी होती, पण दोघांच्या मनात एक वेगळाच आनंद होता. पावलोपावली जणू म्हणत होते, स्वामी महास्वामी समर्थ महाराज की जय. समाधीसमोर पोचल्यानंतर भीमबाईने डोळे मिटले. डोळ्यात होते पण आवाज नव्हता. हृदयातून अश्रू वाहत होते. त्यांच्या मनातल्या प्रार्थना होत्या, स्वामी, आम्ही आयुष्यभर मेहनत करू, पण अजून काहीच नको, फक्त सुखात जगायचे. फक्त एवढंच मागणं आहे. आता थोडं थकून पण कधीकधी हसत एकमेकांसोबत आरामात जगायचे, बस एवढंच. दामोदररावांनीही हात जोडले आणि मनात म्हणाले, स्वामी, तुमच्यावर विश्वास ठेवून आलोय, आम्हा दोघांचं काहीतरी चांगलं होईल. त्या समाधीच्या शांततेत त्यांना जणू काही उत्तर मिळालं. माझ्यावर विश्वास ठेव, वेळ आली आहे. दर्शन झाल्यावर दोघंही समाधानाने बाहेर आले. दुपार झाली होती. ते एका साध्या हॉटेलमध्ये जेवायला गेले. जेवताना भीमबाई म्हणाल्या, आज मन फार हलकं झालं, असं वाटतंय काहीतरी नक्की बदलणार आहे. दामोदररावांनी थोडं हसून उत्तर दिलं, स्वामींच्या चरणी आलो म्हणजे काहीतरी नक्कीच होणारच. जेवण झाल्यावर त्यांनी परतीचं तिकीट घेतलं. बसमध्ये परत बसल्यावर भीमबाईंनी ते लॉटरीचं तिकीट पाहिलं. क्रमांक पाचशे सदुसष्ट. तेव्हा त्या सहज म्हणाल्या, स्वामींनी घातले का लक्ष या आकड्यावर? दामोदररावांनी हसत उत्तर दिलं, जर त्याने लक्ष दिलं ना भीमा, तर आपलं नशीबच नक्कीच पलटेल. बघ, अक्कलकोटच्या बसस्थानकावरून सोलापूरकडे परतीची बस सुटली. दामोदरराव आणि भीमबाई मागच्या सीटवर एकमेकांच्या शेजारी बसले होते. दोघांच्या चेहऱ्यावर समाधानाची छाया होती. जणू स्वामी समर्थांच्या दर्शनाने त्यांचे मन आधीपेक्षा खूप शांत समाधानात गेलेलं होतं. भीमबाईने डोकं बसच्या खिडकीला टेकवलं होतं. सायंकाळचा उकाडा सुरू होता. झपाट्याने पळणाऱ्या झाडांकडे पाहत त्या विचारात हरवून गेल्या. दामोदररावांनी मोबाईल काढून वेळ पाहिला. साडेतीन वाजले होते. तसंच मोबाईल जोरात रिंग रिंग करू लागला. स्क्रीनवर जयवंत लॉटरी सेंटर चमकत होतं. भीमबाईला लक्षात आलं, हा लॉटरीवाल्या विक्रेत्याचाच फोन अस दिसतोय. भीमबाई थोड्या घाबरल्या, काय झालं असेल? आपलं काही चुकलं का? दामोदररावांनी फोन उचलला. हॅलो. फोनमधून घाईघाईचा आवाज आला. दामोदरराव, तुम्ही खरंच लकी आहात. विश्वासच बसत नाही तुम्हाला. दामोदरराव म्हणाले, काय झालं जयवंतराव? तुमचं पाचशे सदुसष्ट नंबरचं तिकीट, त्यावर पहिलं बक्षीस लागले. बारा कोटींचं. संपूर्ण महाराष्ट्रात पहिलं बक्षीस तुमचंच आहे. एका क्षणासाठी संपूर्ण बस शांत झाली असे त्यांना वाटले. दामोदररावांनी कानाशी धरलेला मोबाईल सावकाश खाली ठेवला. डोळे मिटले. भीमबाई घाबरल्या. विचारलं, काय झालं? कोणाचा फोन होता? दामोदररावांनी हलकं उत्तर दिलं, स्वामी ऐकलत ना तुमचं दर्शन? काय काय मागे फिरलो, लगेच चम चमत्कारच झाला. आपल्याला लॉटरी लागली भीमा, तीही बारा लाख बारा कोटींची. क्षणभर भीमाईकडे शब्दच उरले नाही. त्यांचे डोळे अश्रूंनी भरले. त्यांनी दोन्ही हात जोडले आणि आकाशाकडे पाहिलं. स्वामी महाराज की जय. त्यावेळी बसमध्ये काही प्रवाशांनाही ऐकलं. सगळीकडे आश्चर्य आणि आनंदाची लहर पसरली. संध्याकाळचे साडेसातच्या सुमारास पाठी दामोदरराव सोलापूरच्या एस टी स्थानकावर उतरले. पण त्यावेळी ते जसं गेले तसं नव्हते. या काही तासांच्या प्रवासात त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं होतं. दामोदरराव आणि भीमबाई दोघंही फार शांत होते. ना फार उत्साह ना घाबरले होते. फक्त एक शांत गोड आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. घरी पोहोचताच भीमबाईने आधी स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर दिवा पेटवला, ओटी भरली आणि दोघांनी हात जोडून मनापासून प्रणाम केला. स्वामी, तुमचे उपकार शब्दात सांगता येणार नाही. आता तुमच्या आशीर्वादानेच आम्ही ही संपत्ती योग्यरित्या वापरू. एवढ्यात बाहेरून शेजारी सुभद्राताई दारात आली आणि म्हणाली, अहो अहो दामोदर भाऊ, काही बातमी आहे का? लॉटरी लागली म्हणे तुम्हाला, काही पार्टी बिर्टी देताय का? भीमबाई ओठांवर सौम्य हसू आणून म्हणाली, हो ताई, स्वामींची कृपा आहे. सुभद्राताई जोरात हसून म्हणाली, अगं बाई, दामोदररावांना बारा कोटींची लॉटरी लागली आहे, आपल्यातच ठेवा ताई. आणि पाहता पाहता तर पाच मिनिटात ही बातमी सगळीकडेच पसरली. जे लोकांनी आधी त्यांच्याशी बोलणं बंद केलं होतं तेही ते आता दरवाजाच्या बाहेर उभे होते. काही लोक कौतुक करत होते, तर काही अभिनंदन करत होते, तर काही आपुलकीने विचारत होते, दामोदर भाऊ, काय योजना आहे आता? काही म्हणत होते, मला पण एक छोटं दुकान उघडायचं आहे, काही मदत करशील का? तर कोणी काही विचारत होते, घर मोठं घेणार का आता? आमच्या शेजारी फ्लॅट रिकामाच आहे बरं का. दामोदरराव आणि भीमबाई सर्वांना नम्रपणे उत्तर दिलं, पण मनात अजून काही ठरवलेलं नाही. पैशाने फक्त स्वतःचं नाही तर इतरांचंही आम्हाला भलं करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं स्वामींच्या कृपेने, इच्छेने झाले. त्यामुळे आमच्या इच्छेनुसार स्थगित करायचं झालं तर रात्री दोघेही गप्पच झोपले नव्हते. पहिल्यांदाच काळजीमुक्त होऊन समाधान मिळालं आणि ते झोपले. आपलं नशीब आता नव्याने सुरू झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठताच भीमबाईंनी स्वामींची पूजा केली. दामोदररावांनी जयवंतला फोन केला. जयवंत म्हणाला, आजच लॉटरी ऑफिसला जा, सगळे कागदपत्र तयार करून तुमचा चेक बँकेत जमा करता येईल. दामोदरराव नीटसर पांढऱ्या शुभ्र कपड्यात तयार झाले. भीमबाईने साडी नेसली, बुटक्याच्या भांड्यात तुपाचे दिवे लावले आणि स्वामींच्या पायाजवळ बसून एकच वाक्य म्हणाली, स्वामी स्वामी, ही संपत्ती तुमचीच आहे, आम्ही फक्त माध्यम आहोत. दुपारी ते दोघे लॉटरी ऑफिसला गेले. तिथे त्यांनी अगदी त्यांचे अगदी सन्मानाने स्वागत झालं. बारा कोटींचा चेक त्यांच्या नावावर तयार झाला होता. काही कर वगैरे वजा केल्यानंतर साडेआठ कोटी रुपये मिळणार होते. दामोदररावांनी चेक घेताना नम्रपणे फक्त एवढंच म्हणालं, कृपा आहे, अहंकार नाही. त्यानंतर ते बँकेत गेले आणि चेक जमा केला. बँकेचा मॅनेजर स्वतः उठून येऊन त्यांना भेटला. वेगवेगळ्या गुंतवणुकीच्या योजना, एफ डी बद्दल माहिती देऊ लागला. पण भीमबाई एकदम थांबले आणि म्हणाली, माफ करा, पण आम्ही अजून काहीही निर्णय घेतलेला नाही. आमचं पहिलं काम आहे स्वामींच्या मठात जाऊन दान देणं. बँक मॅनेजरकडे चेक नेऊन दिला, पण त्याने मान डोलावली.
दुसऱ्या दिवशी सकाळपासून त्यांच्या घरी फोन, पाहुण्यांचा ओघ सुरू झाला. काही वर्षांपासून भांडणात असलेल्या सासरच्या लोकांनी फोन करून विचारलं, भीमावहिनी कशी आहेस? अगं, खूप दिवस झाले भेटलो नाही. मी उद्या भेटायला येतो. गावातला सागर मामा, ज्यांनी कधी अगोदर राम दामोदररावांच्या मदतीला पण उभे राहिले नाहीत नव्हते, ते म्हणाले, पाच ट्रॅक्टर घ्यायचे आहेत, थोडीफार मदत होईल का? आणि एकतर बँकेचे लोन पण पास होईना. दामोदररावांनी शांतपणे सगळं ऐकून घेतलं. पण रात्री ते भीमबाईंना म्हणाले, हे पाहिलंस ना, नशीब कसं बदलतं तेव्हा माणसंही बदलतात. पण स्वामी एकटेच असे आहेत जे न बदलता आपल्या मागे उभे राहतात. भीमबाई म्हणाली, आपण ठरवलं होतं ना, हा पैसा कुणाच्या अहंकारासाठी नाही तर कुणाचे आयुष्य घडवण्यासाठी वापरायचा आहे. दामोदरराव आणि भीमबाई यांनी ठरवलं होतंच की सर्वात आधी जिथून नशीब झालं सुरू झालं ते म्हणजे अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मठात पुन्हा एकदा जायचं. पण यावेळी फक्त दर्शनासाठी नव्हे, तर कृतज्ञतेच्या भावना आणि संकल्पनाने दानासाठी जायचं होतं. दोन दिवसात त्यांनी पुन्हा प्रवास ठरवला. पण यावेळी बस नव्हे तर एखादी चांगली गाडी भाड्याने घेतली होती. दामोदररावांनी सांगितलं, जसे पैसे आलेत म्हणजे गरजेनुसार वापर करायलाच हवा, पण साधेपणा सोडायचा नाही. अक्कलकोटला पोचलो की त्यांनी मठात जाऊन प्रथम गाभाऱ्यात स्वामींचं दर्शन घेतलं. भीमबाईंच्या डोळ्यांत अश्रू होते. त्यांनी साडीच्या पदराने डोळे पुसले आणि कुंकवाच्या ताटासमोर बसून एक संकल्प केला. या नशिबाच्या पैशातून आम्ही दरवर्षी थोडं अन्नदान करू, गरजूंना मदत करू आणि एखादं शिक्षण संस्थान सुरू करू. दामोदररावांनाही हात जोडून म्हटलं, हे स्वामी, तुमच्या कृपेने मिळालेल्या प्रत्येक रुपया योग्य मार्गावर खर्च होईल. अहंकारासाठी नाही तर लोकांसाठी. मठाच्या पुजाऱ्यांनी यांना ओळखलं. तुमचं नंबर पाचशे सदुसष्ट क्रमांकाचं तिकीट बघा. स्वामींची माया कोणावर केव्हा होईल सांगता येत नाही. भीमबाई फक्त एवढं म्हणाली, स्वामींनी दिलं त्यातच आहे, आम्ही फक्त त्यांचे सेवक. तिथून परत येताना दोघांनी एक निर्णय घेतला. एक, स्वामी समर्थ ट्रस्ट स्थापन करायचा. दोन, त्या अंतर्गत दर गरीब विद्यार्थ्यांची विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्यायची. तीन, महिलांसाठी शिवणकला, खाद्य प्रक्रिया यासारख्या उपजीविकेचं प्रशिक्षण सुरू करायचं. चार, वृद्धाश्रमांना मदत करायची. पाच, स्वामींच्या मठात दरवर्षी मोठ्या प्रमाणावर अन्नदान, कीर्तनाचा सोहळा करायचा. दामोदररावांनी गाडीची काच उघडली. बाहेर थंडगार वारा वाहत होता. त्यांनी हळूच डोळे मिटले आणि मनात म्हणाले, अशक्यही शक्य होईल स्वामी. सोलापूरला परतल्यावर दामोदरराव लगेच कामाला लागले. फक्त पैसा मिळाला म्हणजेच आयुष्य सोपे होते असं नाही. त्यांना खूप चांगलं बळ आलं होतं. त्यांनी सगळ्यात आधी वकिलांची भेट घेतली आणि श्री स्वामी समर्थ सेवा ट्रस्ट या नावाने एक अधिकृत ट्रस्ट नोंदवलं. ट्रस्टचा उद्देश अगदी स्पष्ट होता. गरजूंना मदत करणे आणि गरीब विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती देणे, महिलांसाठी कौशल्य विकासाचं प्रशिक्षण, वृद्धांसाठी वैद्यकीय मदत आणि अक्कलकोट मठात दरवर्षी अन्नदान.
सुरुवातीला लोकांनी खूप कौतुक केलं. चाळीतील लोक म्हणत होते, दामोदररावांना पैसे मिळाले म्हणून ते उड्या मारत नाहीत, उलट समाज कल्याण समाजासाठी काहीतरी करत आहेत. खरंच त्यांना सलाम द्यायला हवा. पण जसं म्हणतात ना, जिथे देव दिवा तिथे सावली असते. काहींना हे सर्व खटकायला लागलं होतं. विशेषतः गावातील काही जुने सरपंच आणि स्थानिक राजकारणी. हे लोक जे नेहमी मदतीसाठी पैसे मागायचे ते आता नाराज झाले. त्यांना वाटलं की दामोदरराव आता आपली प्रतिष्ठा वाढवतायत. उद्या लोक पुढे येणार करणार. एकाने मागून पाठीमागून बारा कोटी मिळाले म्हणून देवधर्म करून माणूस मोठा होत नाही. दुसऱ्यांनी तोंडावर पसरवलेल्या रस्त्याच्या नावावर पैसे खाल्ले जातात. गरीब लोकांना काहीच मिळत नाही. एक दामोदरराव दुःखी झाले. भीमबाई म्हणाली, पैसा आला की लोकांचा दृष्टिकोनही बदलतो बरं का. पण आपण स्वामींचं नाव घेऊन सुरू केलेलं काम थांबवायचं नाही. दामोदररावांनी शांतपणे उत्तर दिलं, पण स्वामींची खरी परीक्षा म्हणजे आपण कुठल्या मार्गाने चालतो ते बघायचं. त्यांना काही दिवसात ट्रस्टतर्फे एक छोटासा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. गरीब मुलांना शिष्यवृत्ती वाटप आणि महिलांसाठी शिवणयंत्र वाटप करण्यात आले. दिगंबर गरजू महिला आणि त्यांचे नवरे आले होते. कार्यक्रम साधा पण खूप मनाला भिडणारा झाला होता. कार्यक्रमात एक आजी म्हणाली, मुलं शिकतील, सुनाबाळांचा हात बसला की शिवणकामही चांगलं होईल. हे सगळं स्वामींचीच कृपा आहे. त्यांचे मन भरून आले. दामोदररावांनी त्यावेळेस ठरवलं, स्वामींच्या मार्गावर चालताना कोणी विरोध केला तरी चालेल, पण थांबायचं नाही. ट्रस्टच्या कामामुळे त्यांची सोलापुरात ओळख वाढू लागली. गरीब विद्यार्थी, महिला आणि आजी आजोबा त्यांच्याकडे आशेने पाहू लागले. अनेकांच्या घरात स्वयंपाकाच्या गॅसच्या डब्याला जुळवणारी आशा बनली होती. ट्रस्टच्या मदतीने पुन्हा भेटत होतो. पण जसं झाडं उंच होतं तसंच त्याच्या सावलीत प्रश्नांची वादळं येत होती. एक दिवस दामोदररावांना बँकेतून फोन आला. दामोदरराव, तुमच्या ट्रस्टच्या खात्यावर सरकारी चौकशीची नोटीस आली आहे. समाज कल्याण विभागाक विभागाकडून काही तक्रारी आल्या आहेत. त्यांनी डोळे मोठे केले. तक्रारी कुणाकडून आल्या होत्या? कुणीतरी म्हणत होतं की ट्रस्टमधून पैसे चुकीच्या पद्धतीने वापरले जात आहेत आणि काही व्यवहार अपारदर्शक आहेत. भीमबाईंना हे ऐकून मोठा धक्काच बसला होता. त्यांच्या डोळ्यात लगेचच पाणी आलं. आम्ही काहीही चुकीचं केलं नाही, मग चौकशी कशी होणार? दामोदररावांनी मात्र शांतपणे प्रतिक्रिया दिली, त्यांच्या पद्धतीने घेऊया. ही स्वामींची परीक्षा आहे, आपण ती पार करू. त्या दिवशी संध्याकाळी दामोदररावांनी सगळे ट्रस्टचे व्यवहार, बँकेचे स्टेटमेंट बिलासहित एका फाईलमध्ये व्यवस्थित मांडले. त्यांनी चार्टर्ड अकाउंटची मदत घेतली, पूर्ण पारदर्शकता दाखवली. दुसऱ्या दिवशी सरकारी अधिकाऱ्यांसमोर ते दोघं गेले. दामोदररावांनी फाईल टेबलावर ठेवली आणि म्हणाले, नम्रपणे म्हणाले, तुम्ही चौकशी करा साहेब. प्रत्येक पैशाचा हिशोब आम्ही सादर करतो. कारण ही संपत्ती आम्हाला देवाच्या कृपेने मिळाली आहे. ती फक्त सेवेसाठीच आम्ही वापरतो. अधिकाऱ्यांनी फाईल तपासली, व्यवहार पाहिले. एकदाच म्हणाला, आजपर्यंत असं पारदर्शक ट्रस्टचं उदाहरण पाहिलं नाही कुठे. तुमच्या लिस्टला सलाम.
पण दुसऱ्या दिवशीच त्यांच्या वारासा वाऱ्यासारखी एक अफवा पसरली. चौकशी झाली, पण काहीतरी लपवलं गेलंय. पैसे कुठे जात आहेत कुणी सांगतच नाही. दामोदरराव यांना उलटसुलट बोलण्याचा काही फरक पडत नव्हता. त्याने पुन्हा स्वामींच्या मूर्तीसमोर बसून शांत मनाने डोळे मिटले. आतल्या आत फक्त एकच विचार आला, स्वामी, जर मी तुमच्या मार्गावर आहे तर कोणताही संशय मला तोडू शकणार नाही. त्याच्यावर सरकारी चौकशी झाल्याची बातमी लवकरच गावात पसरली होती. काही लोकांनी तोडफोड केली तर काहींनी पाठ फिरवली, पण लोकांसाठी त्यांनी हा ट्रस्ट उभा केला होता. त्यांच्या मनात मात्र कुठलाही संशय नव्हता. त्या आठवड्यातच ट्रस्टच्या ऑफिसमध्ये रोज गरजू लोकांची गर्दी व्हायला लागली. कोणी मुलांसाठी शाळेची फी घेण्यासाठी आलेलं तर कोणी आजीच्या उपचारासाठी मदत मागणारी, कोणी रोजची भाकर जळवणारी विधवाबाई आलेली. दामोदरराव आणि भीमबाई प्रत्येकाच्या डोळ्यात पाहायचे आणि न बोलता त्यांची मदत करायचे. एकदा दुपारी साधारण दोनच्या सुमारास एक लहान मुलगा ट्रस्टमध्ये आला. अंगावर फाटलेला शर्ट, पायात चपला नव्हत्या. हातात एक पत्र घेऊन तो दामोदररावांकडे समोर आला. काका, आई म्हणाली तुम्ही देवासारखे आहात. ही बघा, तिला हॉस्पिटलमध्ये भरती करायचे, प्लीज मदत करा. दामोदररावांनी पत्र वाचलं. त्याच्या आईला अपेंडिक्सचं ऑपरेशन करायचं होतं. आई तासातच सर्जरी झाली नाही तर जीवाला धोका होता. एक सेकंदही न गमावता त्याने भीमबाईंकडे पाहिलं. ती लगेच उठली आणि ट्रस्टच्या नावाने हॉस्पिटलला थेट फोन लावला. ताबडतोब भरती करा, बिल आमच्या ट्रस्टकडून भरलं जाईल. मुलगा काही क्षण थांबून बघत राहिला आणि नंतर त्यांच्या पायावर डोकं ठेवलं. डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि फक्त एक वाक्य बोलला, आई वाचली का काका? दामोदररावांनी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला. आई वाचली नाही तर स्वामींचं नाव खोटं ठरेल. काळजी करू नको, स्वामी सगळं पाहत आहेत. ती रात्र दामोदररावांनी जागून काढली. मनात त्या बाईसाठी प्रार्थना चालूच होती. सकाळी हॉस्पिटलमधून फोन आला, सर, ऑपरेशन यशस्वी झालं, आई आता बरी आहे. डोळे उघडताच ती फक्त एकच नाव घेत होती, स्वामी आणि दामोदरराव. त्या दिवशी ट्रस्टच्या ऑफिसच्या दाराशी एक छोटंसं दृश्य घडलं. ती बाई अजूनही थोडी अशक्त होती. हातात नारळ आणि अनेक फुलं घेऊन आली होती. तिचा मुलगा तिच्याबरोबर होता. भीमबाईंना नमस्कार करत तिने फक्त एवढंच म्हटलं, पैसा काय मोठं करत नाही, वेळेवर मिळालेली मदत आयुष्य बदलून टाकते. स्वामींनी तुमच्याच हातून आमचा जीव वाचवला. त्या दिवशी संध्याकाळी अक्कलकोटात मठात अचानक एक संत आला. कुणी ओळखीचा नव्हता. पांढऱ्या कपड्यांत, शांत चेहरा आणि डोळ्यात अपार माया होती. स्वामींच्या समाधीजवळ बसून तो डोळे मिटून बसला. एक भक्त त्याच्या जवळ गेला आणि विचारलं, महाराज, तुम्ही कोण? त्याने फक्त एक वाक्य बोललं, ज्यांच्या मनात नम्रता आणि सेवा आहे तिथे स्वामींनी आपली जागा घेतली आहे. मग रात्री दामोदरराव पुन्हा स्वामींच्या मृत्यू मृ मूर्तीसमोर सह उभे राहिले. डोळे मिटले आणि त्यांच्या मनात उमटलं, स्वामी, तुम्ही आमचे रक्षण करताय. लोकांचं प्रेम आपल्या नशिबात आहे. कोल्हापूरला परतल्यावर त्यांच्या घरी रोज लोकांची घोडदौड सुरू झाली होती. कोणीतरी लॉटरीबद्दल विचारायला येत होतं, तर कोणीतरी स्वामींच्या कृपेची चौकशी करायची. सुरुवातीला दोघंही हसून उत्तर द्यायचे, पण हळूहळू त्यांना कळायला लागलं की लोकांचं लक्ष फक्त पैशावर आहे. काही लोक त्यांचं सुख भागवत आहेत, तर काही फक्त मस्करीने त्रास देत होते. एक दिवस शांत बसलेली भीमाबाई दीनानाथ पाटलांना आणि दामोदररावांना म्हणाली, स्वामींनी आपल्याला धन दिलं, पण आपण ते योग्य मार्गाने वापरलं तरच खरी कृपा होईल, नाहीतर सर्व काही अपूर्ण वाटेल. दामोदररावांनी मान खाल डोलावली. हो, तुझी भक्ती जर फक्त पैशांसाठी असेल तर ती स्वार्थी ठरेल ना? आपण जर हे पैसे समाजासाठी वापरले तर ते खरे स्वामींची सेवा ठरेल. ते रात्री दोघांनी मिळून एक निर्णय घेतला की या पैशांचा एक भाग समाजसेवेसाठी खर्च करायचा. त्यांनी अक्कलकोट जवळ गरीब विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, अभ्यासिका आणि एका प्राथमिक आरोग्य केंद्राची योजना तयार केली. स्वामींची कृपा आपण पचवली पाहिजे, भीमबाई म्हणाली. त्यांची योजना ऐकून गावात आणि शहरात एक आदराचा वायू तयार झाला. लोक म्हणू लागले, पैसा कोणाकडे येतो, पण ते असं उपयोग करणं म्हणजे खरंच स्वामींचं काम. परमेश्वराच्या कृपेमुळे मिळालेलं धन समाजाच्या उन्नतीसाठी वापरण्याचा निर्णय घेऊन यांनी एक वेगळाच आदर्श सेट केला होता. आता एक फक्त लॉटरी जिंकलेली नाहीत, तर स्वामींचे खरे भक्त म्हणून ओळखले जाऊ लागले. स्वामींच्या दर्शनानंतर मिळालेल्या लॉटरीच्या बातमीनं त्यांचं आयुष्य अगदी बदलून टाकलं होतं. पण लक्ष्मी ही तशी परीक्षा घेऊनच येते, हेही त्यांना माहीतच होतं. त्यामुळे रात्री हॉटेलमध्ये पोलीस दोघेही खूप विचारत होते, आपण इतकी मोठी रक्कम जिंकली आहे, पण आता तिचं काय करायचं? भीमबाई विचारात म्हणजे दामोदरराव म्हणाले, स्वामींच्या कृपेने जे काही घडलंय ते सर्वात आधी आपण स्वामींच्या मठाला काही दान करूया. बाकी पैशांचं नीट नियोजन करूया. सकाळी उठल्यानंतर त्यांनी अक्कलकोट मठात पुन्हा एकदा जाऊन साष्टांग नमस्कार केला. तिथेच त्यांनी पन्नास लाख रुपयांचे दान करण्याचा संकल्प पण केला. स्वामींच्या पादुकांपाशी बसून ते म्हणाले, हे सगळं तुमचं आहे, आम्ही फक्त निमित्त आहोत. त्या दिवसापासून त्यांनी कोणताही टिकावा न धरता साधेपणाने राहण्याचा निर्णय घेतला. गावात परतल्यावर मात्र त्यांचं स्वागत जोरात झालं. पत्रकार आणि स्थानिक लोक, नेते सगळे आले. त्यांच्या घरी लोक येऊ लागले. काही कौतुक करत होते, तर काही मदतीची मागणी करत होते. दामोदरराव आणि भीमबाई यांनी ठरवलं की ते सगळ्यांना मदत करणार नाहीत, पण ज्यांना खरोखरच गरज आहे त्यांच्यासाठी नक्कीच काहीतरी करतील. तिने गावात एक स्वामी समर्थ शीख निधी सुरू केला. गरीब विद्यार्थ्यांसाठी सतत येणाऱ्या लोकांच्या गर्दीमुळे दोघंही थोडे थकले होते. एक दिवस दामोदरराव भीमबाईंकडे पाहत म्हणाले, लक्ष्मी, पैशांचे सुख फारसे नाही, पण या सेवा कार्यात मला खरी शांती मिळते. भीमबाई म्हणाली, हो, अगदी बरोबर. आणि तेच खरं समाधान आहे. आपलं नशीब स्वामींनी बदललं, पण ते फक्त आपल्यासाठी नाही, इतरांसाठी काहीतरी उपयोगी व्हावं असं खरं तर. रात्री दोघंही स्वप्नात स्वामींना पाहतात. स्वामी त्यांच्या कपाळावर हात ठेवून आशीर्वाद देतात आणि म्हणतात, जे काही घेतलंय त्यात इतरांचंही सुख सामावलं तरच नशिबाचं सोनं असतं. आता त्यांच्या आयुष्यात फक्त लॉटरीचा पैसा नव्हता, तर लोकांचा आशीर्वाद, विद्यार्थ्यांची प्रगती आणि मनशांती होती. सोलापूरला परत आल्यावर त्यांनी आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं होतं. कालपर्यंत जे स्वप्नातही शक्य वाटत नव्हतं, ते आज त्यांच्या हातात होतं. बारा कोटींची रक्कम ही फक्त पैशांची नव्हती, की त्यांच्या आयुष्याच्या दारात उभ्या असलेल्या हजारो शक्यतांची होती. दामोदररावांनी सर्वप्रथम त्यांच्या गावात एक उत्तम हॉस्पिटल सुरू करण्याचा निर्णय घेतला. पैसा आपल्याकडे आहे, पण या गावात योग्य उपचारासाठी लोकांना शहरात जावं लागतं. ती गरज आपण भरून काढली पाहिजे. त्यांनी सौ भीमाताईंना सांगितलं, भीमाताई, आपली एक इच्छा सांगितली. आपण एक शाळा सुरू करूया जी मुलींच्या शिक्षणासाठी समर्पित असेल. आपल्या भागात अजूनही अनेक मुली शिक्षणापासून वंचित आहेत. दामोदररावांनी आनंदाने त्यांना समिती संमती दिली. स्वामींच्या चरणी नम्र अभिवादन करत त्यांनी मंदिराच्या व्यवस्थेसाठीही मोठं दान दिलं. त्यांच्या विनंतीवरून अक्कलकोट संस्थानाकडून मंदिर परिसरात एक धर्मशाळा उभी राहू लागली. भाविकांसाठी मोफत भोजनालयाचीही सोय केली गेली. मात्र इतक्या यशस्वी बदलानंतरही दोघांचे जीवन साधेपणातच चालू होतं. दामोदरराव अजूनही उठल्यावर पहाटे रामरक्षा म्हणायचे आणि भीमबाई रोज नित्यनियमाने देवासमोर बसून स्वामींच्या नापा नामाचा जप करत असत. गावकऱ्यांनीही या कुटुंबाकडे आदराने पाहायला सुरुवात केली होती. ज्यांनी पूर्वी त्यांच्या गरिबीवर तोंड वाकडं केलं होतं, तेच त्यांच्याजवळ मार्गदर्शन घेण्यासाठी येऊ लागले. एक दिवस दामोदरराव आणि भीमाताईंनी त्यांचे लॉटरी तिकिटाकडे बघितलं. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, तिकीट क्रमांक पाचशे सदुसष्ट. दोघांनीही पुन्हा एकदा हात जोडून स्वामींच्या आशीर्वादासाठी डोळे मिटले. हे सर्व तुमच्यामुळे शक्य झालं स्वामी, भीमाताई हळूच पुटपुटल्या. लॉटरी मिळाल्यानंतरही त्यांनी त्यांचा साधेपणा सोडला नाही. त्यांनी सर्वप्रथम अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांच्या चरणी पुन्हा साष्टांग नमस्कार घातला. स्वामींच्या कृपेमुळे हे सर्व शक्य झालं याची त्यांना पूर्ण कल्पना होती. थोड्याच वेळात मंदिरात पुन्हा तेच वृद्ध साधू त्यांना भेटले. त्यांच्यासमोर ते नतमस्तक झाले. तेव्हा साधू हसत म्हणाले, नशीब बदलायला स्वामींचा आशीर्वाद पुरेसा असतो, पण तो उपयोग समाजासाठी कराल तर तोच आशीर्वाद कायम टिकेल. त्या वाक्याने त्यांचं मन पूर्णपणे जागृत झालं. त्यांनी ठरवलं की मिळालेल्या संपत्तीचा उपयोग फक्त पैशासाठी, स्वतःसाठी न करता गावासाठी आणि गरिबांसाठी आणि शिक्षणासाठी करायचा. पुढील महिन्यात त्यांनी आपल्या मूळ गावी स्वामी समर्थ प्राथमिक शाळा सुरू केली. गरिबांसाठी मोफत शिक्षण, विधवांसाठी शिवण क्लासेस, अपंगांसाठी छोटा व्यवसाय सुरू करण्यास मदत दिली. गावात स्वच्छता रा मोहीम राबवली.
रस्त्याचे डांबरीकरण करून घेतलं. लोक त्याचं कौतुक करत होते, पण ते मात्र म्हणायचे, निसर्ग आम्ही नव्हे, स्वामींच्या आशीर्वादानेच घडला. शेवटी अक्कलकोटच्या रस्त्यावर बसून त्यांनी पुन्हा एकदा डोळे मिटले आणि त्यांच्या ओठांवर शब्द आले, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.